नमस्कार. आज आपण एका अशा कलाकाराबद्दल बोलणार आहोत ज्याचं आयुष्य आणि कला दोन्हीही म्हणजे खूप नाट्यमय वळणांनी भरलेलं आहे. फ्रान्सिस्को गोया.
हो, गोया म्हणजे स्पॅनिश कलेतला एक खूप मोठा मानबिंदू.
अगदी. आणि त्यांची सुरुवात बघितली तर एकदम अशी यशस्वी, माद्रिदच्या राजदरबारात मानाचं स्थान, प्रसिद्धी, वैभव. सुरुवातीची चित्रसुद्धा तशीच भव्य राजेशाही थाटाची.
बरोबर, जणू काही सत्तेचं आणि सौंदर्याचं प्रतीकच.
पण मग अचानक म्हणजे असं काय घडलं की याच कलाकाराच्या हातून इतकी वेगळी, इतकी गडद, अस्वस्थ करणारी चित्र यायला लागली?
हम्म.
विशेषतः ती ब्लॅक पेंटिंग्स, ती तर इतकी विचित्र आहेत की लोक वर्षानुवर्ष विचार करतायत कदाचित मानसिक संतुलन बिघडलं असेल, कोणता आजार झाला असेल.
हो, हा प्रश्न नेहमी विचारला जातो आणि पारंपरिक मत बऱ्याचदा त्यांच्या मानसिक स्थितीकडेच बोट दाखवतं.
पण एवढंच कारण असेल का?
मला वाटतं आज जी माहिती आपल्याकडे आहे ती थोडी वेगळी गोष्ट सांगते, अधिक गुंतागुंतीची. हे खरं आहे की त्यांच्या आयुष्यात खूप उलथापालथ झाली. एक गंभीर आजारपण आला
हो, ऐकले त्याबद्दल.
आणि त्यामुळे ते कायमचं बहिरे झाले. पण त्याच वेळी स्पेनमध्ये काय चाललं होतं? नेपोलियनचं आक्रमण, युद्ध, देशातली अस्थिरता.
अच्छा.
तर ह्या सगळ्याचा, म्हणजे त्यांचा वैयक्तिक आघात आणि भोवतालची सामाजिक राजकीय परिस्थिती, या दोन्हींचा एकत्रित परिणाम त्यांच्या नंतरच्या कलेवर दिसतो, विशेषतः त्या ब्लॅक पेंटिंग्जवर.
म्हणजे हे फक्त एका गोष्टीमुळे नाही झालं, अनेक कारणं एकत्र आली होती. हे ऐकायला खरंच खूप इंटरेस्टिंग वाटतंय.
नक्कीच.
तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण याच सगळ्या गुंतागुंतीच्या प्रवासाचा मागोवा घेऊया. गोयाची ती सुरुवातीची प्रसिद्धी, मग आलेलं ते बहिरेपणाचं संकट, स्पेनमधलं युद्ध आणि त्यातून तयार झालेली ती गूढ ब्लॅक पेंटिंग्स, यामागची खरी कारणं काय असू शकतात? चला समजून घेऊया.
सुरुवात करूया.
गोयाचा उदय खरंच खूप प्रभावी होता. एका सामान्य कुटुंबातून आलेले, पण प्रतिभा इतकी होती की लवकरच स्पेनच्या कलाविश्वात त्यांचं नाव झालं.
हो, आणि हळूहळू त्यांची ओळख मॅद्रिडच्या राजदरबारापर्यंत पोहोचली.
आणि तिथे तर त्यांना प्रचंड यश मिळालं. राजाचे, राजघराण्याचे आवडते चित्रकार बनले ते.
बरोबर. त्यांची त्या काळातली चित्र बघितली, जसं तुम्ही म्हणालात, पोर्ट्रेट्स, दरबारातले देखावे, त्यात एक प्रकारचा आत्मविश्वास दिसतो, कौशल्य दिसतं.
सगळं कसं एकदम झगमगाटातलं, प्रतिष्ठित.
अगदी. ते त्या व्यवस्थेचा एक यशस्वी भाग होते. फक्त राजघराणेच नाही तर स्पेनमधल्या अनेक मोठ्या लोकांची चित्र त्यांनी काढली. कामात एक प्रकारची औपचारिकता होती.
पण हे नेहमीसाठी नव्हतं नाही का? सतराशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या आसपास काहीतरी मोठं घडलं.
हो, त्यांच्यावर एक मोठं संकट कोसळलं.
एका गंभीर आणि म्हणजे अज्ञात आजारानं त्यांना ग्रासलं. काही महिने तर ते मृत्यूच्या अगदी जवळ होते.
बापरे.
त्यातून ते वाचले खरे.
पण त्याची खूप मोठी किंमत त्यांना चुकवावी लागली असं म्हणतात. त्यांची ऐकण्याची शक्ती गेली.
पूर्णपणे. ते पूर्णपणे बहिरे झाले.
विचार करा, एक कलाकार ज्याचं सगळं काम निरीक्षणावर, सामाजिक देवाणघेवाणीवर अवलंबून असतं, त्याच्यासाठी हे किती मोठं संकट असेल.
नेमका हाच मुद्दा आहे. हे बहिरेपण फक्त शारीरिक नव्हतं, ते मानसिक आणि सामाजिक पातळीवरही खूप परिणाम करणारं होतं.
कसं काय?
म्हणजे एकाएकी ते समाजातून बाजूला फेकल्यासारखे झाले. लोकांशी सहज बोलणं, संवाद साधणं बंद झालं. आणि त्या काळात बहिरेपणाकडे बघण्याचा दृष्टिकोनही वेगळा होता.
हो, आजच्यासारखा नक्कीच नसेल.
त्यामुळे तो एकटेपणा, तुटलेपणाची भावना त्यांच्या मनात नक्कीच वाढली असणार. पण इथे एक दुसरी महत्वाची गोष्ट त्याचवेळी घडत होती, स्पेनमध्ये.
तुम्ही युद्धाबद्दल म्हणालात ते.
हो, नेपोलियनच्या फ्रेंच सैन्याने स्पेनवर आक्रमण केलं होतं. पेनिन्सुलर वॉर म्हणतात त्याला. अत्यंत क्रूर, रक्तरंजित काळ होता तो स्पेनसाठी.
म्हणजे एका बाजूला त्यांचं स्वतःचं शारीरिक दुःख, बहिरेपणामुळे आलेल्या एकटेपणा, आणि दुसऱ्या बाजूला बाहेर जगात युद्ध, हिंसाचार, राजकीय अस्थिरता. काय भयानक परिस्थिती असेल.
अगदी. त्यांच्या आतला अंधार आणि बाहेरचा अंधार दोन्ही एकाच वेळी सुरू होते. नेपोलियनच्या युद्धाने स्पेनमध्ये प्रचंड नुकसान केलं. अत्याचार, लोकांचे हाल, प्रतिकार आणि त्यात परत स्पेनमधले अंतर्गत मतभेद.
हम्म.
या सगळ्यामुळे समाजात एक प्रकारची भीती, संशय आणि क्रूरता पसरली होती. आणि गोया हे फक्त दरबारी चित्रकार नव्हते, ते खूप संवेदनशील होते. त्यांनी हे सगळं अनुभवलं.
आणि ते त्यांनी त्यांच्या कामातून दाखवलं सुद्धा, नाही का?
हं.
ती डिझास्टर्स ऑफ वॉर नावाची मालिका.
बरोबर. अत्यंत विदारक चित्रण आहे त्यात. युद्धाची भीषणता, निरपराध लोकांचे बळी, अत्याचार, अगदी नग्न सत्य मांडलंय त्यांनी.
म्हणजे त्यांच्या कलेत हा बदल हळूहळू दिसू लागला होता. राजदरबाराच्या झगमगाटाकडून ते वास्तवाच्या या कठोर क्रूर बाजूकडे वळत होते.
हो, आणि मग याच सगळ्या पार्श्वभूमीवर त्या ब्लॅक पेंटिंग्सचा जन्म झाला.
कधी आणि कुठे?
साधारण अठराशे एकोणीसच्या आसपास. गोया तेव्हा सत्तरीत होते. ते माद्रिदच्या गर्दीतून दूर झाले. शहराबाहेर एक घर घेतलं त्यांनी, क्विंटा डेल सोर्डो, म्हणजे बहिऱ्या माणसाचा विला.
अच्छा, नावामुळेच ओळखलं जायचं ते घर.
गंमत म्हणजे ते नाव आधीच्या मालकामुळे होतं, पण गोयासाठी ते अगदी समर्पक ठरलं. तिथे ते एकांतात राहत होते आणि त्याच घराच्या भिंतींवर भिंतीवर त्यांनी ती चौदा गूढ काळोखी चित्र काढली.
थेट प्लास्टरवर. हो.
ही कुणासाठी काढली नव्हती, म्हणजे कुणाच्या मागणीवरून किंवा प्रदर्शनासाठी नाही, ती त्यांची अत्यंत वैयक्तिक निर्मिती होती.
आणि या चित्रांना आपण ब्लॅक पेंटिंग्ज म्हणतो.
ब्लॅक म्हणजे फक्त रंगानेच नाही, तर विषयांनी पण. काय काय आहे त्यात?
हो ना, भयानक प्राणी, विकृत चेहरे, चेटकिणी, राक्षसी भोजन. ते सॅटर्न डिवोरिंग his सन आठवलं. एक देव आपल्याच मुलाला खातोय, किती भयानक कल्पना आहे.
खरंय. किंवा ते विचेस सबात, ज्यात एका बोकडाच्या रूपात सैतान आहे आणि भोवती विचित्र चेहऱ्यांच्या बायका. अंधश्रद्धा, क्रूरता, वेडेपणा या सगळ्याचा तो उद्रेक होता.
आणि ते the dog नावाचं चित्र, त्यात फक्त एका कुत्र्याचं डोकं दिसतं ना?
हो, एका गडद पार्श्वभूमीतून ते वर येतंय असं वाटतंय, जणू काही कुठेतरी बुडतंय किंवा मदतीसाठी बघतंय. ते चित्र प्रचंड एकटेपणाचं आणि निराशेचं प्रतीक मानलं जातं.
काही जण म्हणतात त्यात गोयाचं स्वतःचं प्रतिबिंब आहे, बहिरेपणामुळे आणि जगामुळे आलेला एकाकीपणा.
अगदी शक्य आहे.
हे सगळं ऐकूनच अंगावर काटा येतोय. पण मग पुन्हा तोच प्रश्न, ही चित्र म्हणजे फक्त एका निराश वृद्ध बहिरा माणसाच्या मनातली भीती होती की त्याचा काहीतरी वेगळा, अधिक खोल अर्थ होता?
आणि इथेच आपण पारंपरिक विचारांना थोडं बाजूला सारून बघू शकतो. अनेक आधुनिक अभ्यासक म्हणतात की या चित्रांना फक्त मानसिक आजाराचं लक्षण म्हणणं हे खूप सोपं होईल.
म्हणजे?
नक्कीच त्यांचे वैयक्तिक अनुभव, बहिरेपण, वय, मृत्यूची भीती ह्या सगळ्याचा परिणाम त्यात होताच. पण ही चित्र त्याहून जास्त काहीतरी सांगत होती असं वाटतं.
काय सांगत होती?
ती त्या काळातल्या स्पेनच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवरची, मानवी स्वभावाच्या कुरूपतेवरची एक तीव्र प्रतिक्रिया होती. गोयाने युद्धात, सत्तेच्या राजकारणात माणसांमधली क्रूरता, स्वार्थ, अंधश्रद्धा, हिंस्त्रपणा हे सगळं पाहिलं होतं.
अच्छा.
त्यांनी पाहिलं होतं की कसं लोक सत्तेसाठी, धर्माच्या नावाखाली एकमेकांना मारतात.
म्हणजे ते सॅटर्न डिवॉवरिंग his सन हे फक्त पौराणिक कथानक नाही, तर ते सत्तेचं किंवा क्रांतीचं प्रतीक असू शकतं, जसं सत्ता स्वतःच्याच मुलांना गिळंकृत करते.
अगदी. अनेक जण तसा अर्थ लावतात. ही चित्र म्हणजे एका संवेदनशील आणि वास्तववादी कलाकाराने समाजाच्या आत दडलेल्या पण युद्धाने उघडं पडलेल्या राक्षसी प्रवृत्तींचं चित्रण होतं.
ती फक्त भयानक स्वप्न नव्हती, तर समाजाचा आरसा होती.
हो, पण एक भेसूर तडा गेलेला आरसा. गोया कुणाला उपदेश करत नव्हते, ते फक्त सत्य मांडत होते जसं त्यांना ते दिसत होतं, त्यांच्या बहिऱ्या कानांच्या शांततेत आणि युद्धाच्या आठवणींच्या गोंधळात.
आणि ही चित्र त्यांनी स्वतःसाठी काढली होती, त्यामुळे त्यात कोणतीही भीडभाड नव्हती.
काही नाही, कोणतीही तडजोड नाही, कोणताही मुलाहिजा नाही. ते एक अत्यंत प्रामाणिक पण तितकंच अस्वस्थ करणारं सत्य होतं.
याचा अर्थ त्या ब्लॅक पेंटिंग्सकडे बघताना आपण फक्त रंग किंवा विषय नाही बघायला हवेत, तर त्यामागचा गोयाचा अनुभव, त्यांचं निरीक्षण आणि त्या काळाचं प्रतिबिंब पाहायला हवं.
नाही.
ती केवळ भयानक चित्र नाहीत, तर ती मानवी अस्तित्वाच्या आणि समाजाच्या एका गडद बाजूवरचं भाष्य आहेत.
निश्चितपणे. आणि यामुळेच गोयाचं महत्त्व अजून वाढतं. ते फक्त एक कुशल चित्रकार नव्हते, तर ते एका अर्थानं आधुनिक युगाचे पहिले भाष्यकार होते.
मानवी मनातला आणि बाहेरच्या जगातला संघर्ष त्यांनी इतक्या गडदपणाने, प्रामाणिकपणे दाखवला.
हो, जे त्याआधी क्वचितच झालं होतं. त्यांनी कलेतून फक्त सौंदर्य नाही, तर कटू सत्य, भीती, मानवी मर्यादा या सगळ्याला वाचा फोडली.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की फ्रान्सिस्को गोयाच्या कलेतला तो बदल, भव्यतेकडून त्या भीषणतेकडे झालेला प्रवास हा एका सरळ रेषेतला नव्हता.
नाही, अजिबात नाही.
त्यामागे अनेक कारणं होती. त्यांचं ते गंभीर आजारपण, त्यातून आलेला बहिरेपणा, त्याचा मानसिक आणि सामाजिक परिणाम.
आणि त्याचबरोबर नेपोलियनच्या युद्धामुळे स्पेनमध्ये झालेली उलथापालथ, समाजातली क्रूरता.
आणि या सगळ्यातून मानवी स्वभावावरचा त्यांचा विश्वास उडाल्यासारखा वाटतो.
आणि याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर हे स्पष्ट होतं की ती ब्लॅक पेंटिंग्स फक्त त्यांच्या वैयक्तिक दुःखाची किंवा मानसिक अस्थिरतेची खूण नव्हती.
त्याहून खूप जास्त काहीतरी होत्या.
हो, ती त्यांच्या काळातल्या समाजाचं, युद्धाचं, मानवी क्रूरतेचं एक शक्तिशाली आणि अस्वस्थ करणारं प्रतीक होत्या. ती चित्र आपल्याला फक्त गोयाबद्दल नाही, तर आपल्या स्वतःबद्दल, मानवी स्वभावाबद्दल आणि संकटाच्या वेळी समाज कसा वागतो याबद्दल विचार करायला लावतात.
खरंय. ही सगळी पार्श्वभूमी कळल्यावर त्या चित्रांकडे बघण्याचा दृष्टिकोन खरंच बदलतो. ती चित्र अधिक अर्थपूर्ण वाटतात आणि तितकीच त्रासदायक सुद्धा.
हो, त्यातील अस्वस्थता अधिक खोलवर जाणवते.
बरोबर.
आणि हे आपल्याला एका मूलभूत प्रश्नाकडे घेऊन जातं की जेव्हा एखादी व्यक्ती किंवा समाज मोठ्या आघातातून जातो, मग तो वैयक्तिक आजार असो, युद्ध असो किंवा सामाजिक अन्याय, तेव्हा कला त्या अनुभवाला सामोरं जाण्यासाठी, त्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी किती प्रभावी ठरू शकते.
हम्म.
गोव्याच्या अनुभवातनं, अं, विशेषतः त्यांच्या ब्लॅक पेंटिंग्समधनं आपल्याला कलेच्या या ताकदीबद्दल किंवा मग तिच्या मर्यादांबद्दल काय शिकायला मिळतं? कलेत खरंच ती ताकद आहे का, जी अशा टोकाच्या अनुभवांना फक्त नोंदवून नाही, तर त्यातनं काहीतरी चिरंतन, विचार करायला लावणारं निर्माण करू शकेल? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
खरंय. गोयाच्या कामामुळे हा प्रश्न आजही तितकाच महत्वाचा वाटतो.